आजार बरे होते. आपलं कुठला बी आजार असो, BP असो, शुगर असो, मायग्रेन असो, पॅरालिसिस असो किंवा कुठलं बी, ही आजार बरे कसे होते? ही गादी महत्त्वाचं काम म्हणजे 3 टप्प्यावर काम करते. एक, ब्लड सर्क्युलेशन फास्ट करते, इम्युनिटी बूस्टर वाढवते, ऑक्सिजन लेवल क्लिअर करते. हे 3 महत्त्वाचे असे काम आहेत. ही काम आपल्या आजच्या ह्या वातावरणामुळे काय झाले, सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत.
हं.
ह्या कॉन्क्रिटीकरणामुळं, झाडं कटाईमुळं ऑक्सिजन लेवल कमी झालेली, वातावरणात कुठलंच शुद्धता राहिलेली नाही. पाण्यावाटा आपण व्हायरस घ्यायला लागलो, पाण्यावाटा तर मरणाचे आजार व्हायला लागले. खरे 100% आजार पाण्यापासून व्हायला लागले, ऑक्सिजन वाटा व्हायला लागले. ह्या सगळ्या गोष्टीपासून रक्षण करण्याचं काम ही मॅट्रेस करते. ह्या मॅट्रेसमध्ये चुंबकाचं तत्व आहे. जसं आपलं शरीर एक पंचमहाभूताच्या तत्वाने बनलेलं आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्या पंचमहाभूतातले जे आपल्याला जे वातावरणातले जे घटक भेटणार आहेत ते आज जवळपास 70% प्रमाण कमी झालेले आहे.
कमी झालं.
त्याच्यामुळं आपल्याला हे आजार वाढलेत. आपण खातोत गोळ्या, खातोत गोळ्या, आणि गोळ्याने बी आज साईड इफेक्ट इतका व्हायला लागला की गोळ्याने किडण्या पण चालल्यात.
हं.
आज फुफ्फुसाला प्रॉब्लेम व्हायला, फुफ्फुसाचे कॅन्सर व्हायले. आपल्या भारतामध्ये 12% प्रमाण, जगाच्या लेवलनी 12% प्रमाण अटॅकचं वाढलेलं आहे.
हं.
त्याच्यामुळं आपल्याला ही बायोमॅट्रिक्स थेरपी वापरणे वापरणे, आज नाही वापरली तरी उद्या वापरायची, उद्या नाही वापरली तरी 100% आपल्याला आज ना उद्या वापरायला लागेल. कारण की आयुष्यमान घटत चाललेलं आहे. आज आपले आजोबा 150-150 वर्ष जगत होते, पण आपलं आज आयुष्य काय झालं, एक 60 वर्षे संपला खेळ.
हां. लई झाले 60 वर्ष. हो ना.
का व्हायला लागले? आपणच आपल्या आयुष्याचं खच्चीकरण करून घ्यायला लागलो. एक गोळी खाताना तर 9 घंट्याचं आपलं आयुष्य कमी व्हायला लागले.
हं.
हे तुम्ही गुगलवर सर्च करा, मी बोलतो म्हणून बी लक्ष द्या.
हां.
ही बायोमॅट्रिक्स थेरपी 100% प्रत्येकाने वापरावं. निरोग रोग असो या नसो, रोग येऊच नाही म्हणून हे काम करते मॅट्रिक्स थेरपी.
हां.
रोग येऊच नाही म्हणून, मग तुमचा कुठला बी आजार असो 100% पॉझिटिव्ह. Sai Horizon कंपनी नाव आहे, आपल्या कोल्हारला कंपनी आहे. आणि जी CMD sir Sai भक्त आहेत, त्यांची एकच तत्व आहे, ही घरोघरी मॅट्रिक्स गेली पाहिजे. साई भक्त आहे, साईबाबांनी जसं काम केलं आहे तसं माझं काम आहे. आणि खूप आहे, 10,000ची मॅट्रिक्स तुम्हाला शासनाची बी कृपा आहे थोडी आपल्यावर की आज ही 4,000ला भेटायला लागली.
हं.
सांगायसारखं भरपूर आहे, तुम्ही घरचे त्यामुळे जास्त काही सांगत नाही, वेळ घेत नाही.
<chuckles>
नाही, व्हिडिओ चालू आहे ना.
आता खूप हां, बस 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 बस.
हां, हां.
बस कट कर.